जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेल बघितलाय की हातानं गाया मारू नका, म्हणजे आजचा विषय आपला हा वेगळा आहे. आजच्या विषयामध्ये म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणतं टॉनिक वापरा किंवा हे द्या, हे दिल्यानंतर गायांमध्ये हा फरक पडेल, ही कोणतीही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार नाही. पहिली गोष्ट, माझी सर्व पशुपालकांना नम्र विनंती आहे की दुधाचे दर सध्या कमी आहेत, पावसाचा अभाव आहे, ओल्या चाऱ्याचा अभाव आहे, हे सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण बरेचसे शेतकरी जे असे आहेत, जे हाडाचे शेतकरी आहेत त्यांच्या गोष्टी त्यांच्याविषयी नाही, पण काय काय शेतकरी असे आहेत की ज्यांनी काही काळापूर्वीच हे दूध व्यवसायात आलेले आहेत किंवा एका विशिष्ट वर्गाकडे बघून भरपूर फायदा आहे ह्या धंद्यामध्ये, असे जे बरेचसे पशुपालक या क्षेत्राकडे वळलेले आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास करून मी घेऊन आलेलो आहे. पण हा व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. आता महत्त्वाचा मुद्दा म्हटलं आजच्या व्हिडिओमधला तर अलीकडे मी फील्डवरती बघतोय की हीट स्ट्रेस वाढलेला आहे. आता जून महिना चालू झालेला आहे पण पावसाचं आपल्याला काय अजून लक्षण दिसत नाहीये. आणि बऱ्याच ठिकाणी असं बघायला मिळतंय की जो हा गेल्या दोन तीन महिन्याचा पिरियड आहे त्यामध्ये जनावरांना ओला चारा मिळालेला नाहीये आणि काय काय गोट्यांची मॅनेजमेंट एकदम खराब आहे. तर त्या ठिकाणी काय होतंय की ज्या सहा ते सात महिन्याच्या गाभण गायी आहेत त्या गाभण गायी आपल्याला अचानकपणे एके दिवशी सकाळच्या पारी एकदम बसलेल्या दिसत आहेत आणि त्यांना भरपूर ट्रीटमेंट दिली तरी ते आपल्याला काय उभ्या राह होताना दिसत नाहीत. म्हणजे याचा अर्थ काय होतोय की सरळ सरळ ज्या पहिला रो किंवा दुसऱ्या वेताच्या गाय आहेत ह्या जर बसत असतील तर आपण आपल्या जनावरांचं संगोपन कसं करतोय याकडे प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर हा एक बेताचा काळ आहे. इथं आपल्याला भले प्रॉफिट कमी मिळतंय पण इथं जर आपण आपल्या जनावरांची म्हणजे जी आपली पशुधन संपत्ती आहे हिला जर आपण जर व्यवस्थित सांभाळलं, त्याचा जर व्यवस्थित सांभाळ केला तर निश्चितच पुढे जाऊन भले एक महिना लागेल अजून दुधाचे दर पाहिजे असे वाढतील आणि ते वाढल्यानंतर एक महिन्यानं दोन महिन्यानं काही दर खाली असे ॲज it is राहणार नाहीत, ते वाढणारच आहेत, यात तर काही शंका नाही आहे. पण जेव्हा दुधाचे दर वाढेल तेव्हा आपल्याला धारा काढण्यासाठी आपल्या गाय असणं दावणीला गरजेचं आहे. बऱ्याच पशुपालकांमध्ये मी बघतोय की दुधाचे दर कमी असल्यामुळे ती ड्राय पिरियड म्हणजे जेव्हा आपल्या गाय गाभण आहेत आणि त्यांना आटवलं जाते त्यानंतर ते पूर्णपणे आपल्या गायींकडे दुर्लक्ष करतायत, त्यांना व्यवस्थित पौष्टिक आहार देत नाहीयेत ना त्यांना कोणतं मिनरल मिक्सचर चालू ठेवत नाहीये, म्हणजे कोणत्याही प्रकारचं टॉनिक जे त्यांना गरजेचं आहे ह्या दिवसामध्ये ते कसल्याही ताकद पुरवणारं टॉनिक त्यांना चालू नाहीये. तर अशाच पशुपालकांसाठी किंवा अशाच पशूंसाठी हा आजचा व्हिडिओ आहे. आणि माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे की समजा जर तुमच्या गोठ्यामध्ये जर एखादी गाय व्यायला झालेली आहे तर ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही तिचं विशेष लक्ष ठेवा. जसं की समजा काय होतंय कधी कधी की आपली गाय समजा व्यायला झाली आहे आणि तिच्यामध्ये कॅल्शियम फॉस्फरस डिफिशियन्सी आपल्याला बघायला मिळते. ती गाय सतत बळसत राहते, भले तिचा नववा महिना चालू आहे आणि ती बळसत राहते, अचानक कधी कधी तिचं कॅल्शियम डाऊन जाते आणि तिला उठता बसताना त्रास होतोय. तर अशा वेळेला आपण आपल्या नजीकच्या डॉक्टरांचा योग्य वेळी सल्ला घेऊन तिला वेळेवरती ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. कारण की गाय बसल्यानंतर गाय काय एक चाळीस पन्नास किलोची नसते, सर्वसाधारण जर ॲन ॲन ॲव्हरेज आपल्या भागात जर बघितलं तर साडेतीनशे ते साडेपाचशे ते साडेसहाशे किलोपर्यंत वजनाच्या गाय आपल्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि जेव्हा अशा गायी जमिनीवरती बसतात, त्यांना उठता येत नाही, मागील भाग उचलत नाही, तर अशा पिरियडमध्ये त्या गायींचे चान्स ठीक होण्याचे एकदम कमी प्रमाणात असतात. तर त्यामुळे सर्वांना माझी नम्र विनंती आहे की जेव्हा गाय बसते तेव्हा तिच्यावरती पाच हजार, दहा हजार, चार हजार जसा खर्च होईल असा खर्च करण्यापेक्षा ती बसू नये यासाठी तिला योग्य ती ट्रीटमेंट देणं गरजेचे आहे. म्हणजे आता थोडक्यात उदाहरण सांगायला गेलं की आता ट्रान्झिशन पिरियड आहे, म्हणजे आता उन्हाळा संपून पावसाळ्यात आपलं आगमन होत आहे. तर अशा वेळेला गायींमध्ये आपल्याला बघायला मिळतंय की गायींचं दूध एकदम कमी आलेलं आहे, त्याचबरोबर त्यांची भूक मंदावलेली आहे. तर या दिवसामध्ये त्यांच्या लिव्हरवरती ताण आलेला असतो आणि त्या लिव्हरला स्ट्रेस फ्री ठेवण्यासाठी किमान आपण कमीत कमी आपल्या एका गायला सलग दहा दिवस लिव्हर टॉनिक देणं गरजेचं आहे या दिवसामध्ये. आणि जर अशा कंडिशनमध्ये दहा दिवस लिव्हर टॉनिक देणं, जशा शेळ्या मेंढ्या असतील त्यांनाही ह्या ट्रान्झिशन पिरियडमध्ये म्हणजे समजा आता त्यांच्या शेळ्यांमध्ये इटीची लस दिली जाते, म्हणजे कशासाठी की जो नवीन चारा आलेला आहे आणि तो नवीन चारा शेळ्या मेंढ्यांनी खाल्ल्यानंतर तो त्यांच्या पचनी पडण्यासाठी त्यांना इटीची लस टोचली जाते. त्याच प्रकारे त्यांना लिव्हर टॉनिकची गरज आहे. म्हणजे माझ्या प्रत्येक पशुपालकाला म्हणणं आहे की जसं वातावरण चेंज होत चाललं आहे तसं तुम्ही भले जास्त खर्च करू शकत नसाल तरी कमीत कमी खर्चामध्ये आपल्या गोठ्याची मॅनेजमेंट एकदम व्यवस्थित ठेवणं आपण गरजेचं आहे. कारण की सर्वसाधारण जर गोठ्यामध्ये एक जरी गाय समजा डेड झाली तर ते जे नुकसान आहे ते आपल्या पशुपालकाचं किमान एक ते दीड वर्ष दुधातून तरी भरून निघत नाही. म्हणजे आपल्याला किमान एक ते दीड वर्ष घासायला लागते तेव्हा आपल्याला ते जे आपलं झालेला तोटा आहे तो भरून निघतो. तर त्यासाठी आपण आहे ना आपल्या जनावरांची योग्य ती काळजी वातावरणानुसार घेणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात जास्त करून ज्या आपल्याला ताज्या वेलेल्या गाय आहेत त्या कोणत्याही आजाराला बळी पडू नयेत आणि ज्या वेणेवरती गाय आहेत म्हणजे ज्यांना एक महिना बाकी आहे किंवा ज्या पंधरा दिवसात वेणार आहेत तर अशा गायींमध्ये आपल्याला प्रॉपरली लक्ष त्यांच्याकडे देणं गरजेचं आहे. म्हणजे आजचा व्हिडिओ घेऊन येण्याचं माझं हेच एक म्हणजे साधं उद्दिष्ट आहे ह्या व्हिडिओ मागचं की आपल्या जो प्रत्येक पशुपालक आहे किंवा जो नवयुवक ह्या उद्योगधंद्याकडे वळलेला आहे आणि तो आता वैतागलेला आहे कारण की दुधाला दर कमी आले आहेत आणि तो काय करतोय की दुर्लक्ष करतोय पूर्णपणे आपल्या धंद्याकडे. तर अशामध्ये कधी कधी काय होतं त्याचे दुर्लक्ष करण्यामुळे त्याची एखादी गाय बसली जाते, डाउनर काव सिंड्रोम किंवा किटोसिस अशा भयंकर आजारांना बळी पडते किंवा जरी वेलेली असेल तर पेंड कमी खात असेल तर अशा अवस्थेमध्ये ती थायलेरियोसिस, बबेसियोसिस अशा आजारांना बळी पडते आणि जवळपास नव्याण्णव टक्के या आजारांमध्ये आपलं जनावर वेळीच ट्रीटमेंट नाही दिली तर नव्याण्णव टक्के मृत्युमुखी पडण्याचे चान्सेस असतात.
तर असं कोणत्याही पशुपालकाचा तोटा होऊ नये. जो कमी दुधाचा दर मिळतोय त्यातून त्याला कसा फायदा मिळवता येईल यासाठीच आजचा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्यामुळे माझं सर्व पशुपालकांना आव्हान आहे की तुम्ही ह्या पिरियडमध्ये आपल्या जनावरांचं व्यवस्थित संगोपन किंवा त्यांना पूरक असा आहार देण्याचा प्रयत्न करा. जर पूरक आहार जर आपण समजा म्हणजे पौष्टिक आहार जसा ओला चारा देऊ शकत नाही तर अशा वेळेला त्यांना चांगल्या प्रकारचं कॅल्शियम असो, मिनरल मिक्सचर असो, त्याचबरोबर स्ट्रेसपासून वाचवणारं जे व्हायटामिनसारखं टॉनिक असतं अशा प्रकारचे टॉनिक त्यांना देऊन किंवा लिव्हर टॉनिक त्यांना देऊन त्यांना ह्या वातावरणामध्ये स्ट्रेस फ्री कसं ठेवता येईल किंवा त्यांची इम्युनिटी सिस्टीम कशी वाढवता येईल याकडे सर्व पशुपालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की जसं की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितलेलं की तुम्ही हातानं तुमचा तोटा करून घेऊ नका आणि जे आपल्या गोठ्यात जे नुकसान होणार आहे ते टाळण्यासाठी जे मी उपाययोजना सांगितलेल्या आहेत याकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष देचाल आणि हे जे गोठ्यामध्ये बारीक सारीक गोष्टींकडे दुर्लक्ष करण्यामुळे जे तोटे होत आहेत हे तोटे तुमच्या गोठ्यामध्ये होणार नाहीत आणि तुम्ही असाच आपला हा दुग्ध व्यवसाय सक्सेसफुली पुढे घेऊन जाल ही आशा करतो आणि हा व्हिडिओमध्ये थांबतो. जय महाराष्ट्र.